सोम पण महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून जसं त्यांना वगळलं गेलं तसं भुजबळांचं दिसणं कमी झालं. त्यांचं दिसणं तसेच त्यांनी केलेली टिप्पणी मात्र राजकारणाला कायमच फोडणी देणारी होती, पूर्वीही होती आणि आजही आहे. नुकतेच त्यांच्याकडे म्हणा कोणी खंडणी मागितली होती म्हणून ते बातम्यात दिसले, त्यानंतर थेट मंत्री झाल्याचंच महाराष्ट्राला समजले. म्हणजे भुजबळ पुन्हा पुन्हा ॲक्शन मोडवर आले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवणारे म्हणूनही छगन भुजबळ प्रसिद्ध आहेत. त्यांनीच पुढाकार घेत एकोणीसशे एक्क्याण्णव साली शिवसेनेला व बाळासाहेबांना जय महाराष्ट्र करत शिवसेना फोडली होती. त्यानंतर ते काँग्रेसच्या वळचणीला गेले. त्यांच्या आमदार फोडण्याने शिवसेनेचे विरोधी पक्ष नेतेपद जाऊन भाजपला मिळाले. भुजबळांना सोबत घेऊन सत्ता टिकवण्याचे प्रयत्न यशस्वी झाले नाहीयेत. राज्यात भाजप सेनेची पहिल्यांदा सत्ता आली, शिवसेनेचा पहिला मुख्यमंत्री झाला, भाजपचा उपमुख्यमंत्रीही झाला. या काळात जर भुजबळ शिवसेनेत असते तर कदाचित बाळासाहेबांनी त्यांना मुख्यमंत्री केलं असतं, असं आजही सांगितलं जातं. ते खरंही वाटायचं, कारण बाळासाहेबांचं ते विश्वासू एकनिष्ठ म्हणून त्यांची ओळख होती. त्यातूनच त्यांना मुंबईचे महापौरपद एकदा नाही तर दोनदा दिले होते. छगन भुजबळ त्यांच्या माझगाव या बालेकिल्ल्यातून बाळा नांदगावकर यांच्याकडून एकोणीसशे पंच्याण्णव साली पराभूत.